आज आपण वेगवेगळ्या प्रकारच्या चपात्या पोळ्या करणार आहोत, आपल्या नेहमीच्याच कणकेच्या पण थोड्याशा वेगळ्या. तुम्ही नेहमी घरी पोळ्या करतच असतील, पण ह्या पहा तुम्हाला थोडीशी मदत होईल. जे कोणी नवीन असतील, जे नवीन चपात्या शिकत असतील त्यांच्यासाठीही उपयुक्त आहे आणि ज्यांना चपात्या येतही असतील त्यांनीही नक्की ट्राय करून बघा. ह्याच्यामध्ये बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या पोळ्या आहेत. आता आपल्या नेहमीच्या पोळ्या जसं करतो घडी करून तशा घडी करून घ्यायची आहे आणि ह्याला छान असं हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे. आता ही पोळी पूर्ण खालून भाजून घ्यायची नाही आहे, जेव्हा थोडीशी कच्ची असते तेव्हाच उलटून घ्या, म्हणजे छान फुगते. नेहमी पोळी करताना हेच लक्षात ठेवा, जेव्हा थोडीशी कच्ची असते तेव्हाच उलटून घ्या आणि वरतून तेल टाकून छान, हे बघा ही ह्या प्रकारामधली ही पोळी छान फुगते. दोन्ही साईडनी छान तेल किंवा तुम्ही तूप लावत असतील तर तूप लावून छान भाजून घ्या. आता हा आपण दुसरा प्रकार बघणार आहोत. ह्याच्यामध्ये मी कणिक घेतला आहे, ह्याला छान लाटून घ्यायचं आहे आणि हे एक छोटीशी दुसरी कणिक घ्यायची आहे आणि या प्रकारे फोल्ड करून घ्यायचं आहे. आमच्या मराठवाड्यामध्ये ह्या प्रकारे अशा पोळ्या करतात. ह्या पोळ्या छान फुगतातही आणि आतून कणिक असल्यामुळं कच्ची नाही राहत, छान लेअर येतात. ह्याला तीन छान लेअर येतात. हे पहा छान लाटून झालेली आहे. आता आपण ह्याला दोन्ही साईडनी छान खरपूस भाजून घेऊया. बहुतेक लोकांना हाताने पोळी पलटवायची सवय असते, त्याच प्रकारे मलाही हाताने पोळी पलटवायची सवय जास्त आहे. चमच्याचा वापर मी कमी करते, पण चमच्याने किंवा कपड्याने दाबून पोळी भाजा म्हणजे छान फुगते. हे पहा, ही अशी फोल्ड करून जर भाजलीत ना तर पूर्ण काठं छान भाजतात, म्हणून पोळी थोडीशी फोल्ड करून भाजावी. आता हा तिसरा प्रकार. माझी कणिक थोडीशी पातळ झाली आहे म्हणून ती पोळी चिटकती आहे, थोडीशी घट्टसर करा. आता ही जी पोळी करणार आहोत आपण चौकोनी घडीची, ह्याला या प्रकारे तेल लावून घ्या. जर तुम्ही तेल कमी वापरत असतील तर थोडंसं कमी लावलं तरी चालेल. याला छान हे पहा या प्रकारे चौकोनीच करायची. ही पोळी तुम्ही प्रवासामध्ये कुठेही ऑफिसला जर डब्यामध्ये देणार असतील तर नक्की याच प्रकारची पोळी द्या, म्हणजे ही बराच वेळ मऊ राहते आणि फुगायलाही छान फुगते. हे बघा, मुलांच्या टिफिनमध्येही देऊ शकता. आता हे आपण छान भाजून घेऊया. हे पाहू शकता तुम्ही, मस्त फुगते ही पोळी, कारण ह्याच्यामध्ये लेअर पण भरपूर येतात मध्ये दोन ते तीन. आणि ह्यालाही दोन्ही साईडनी अशी फोल्ड करून भाजून घेऊया. पोळी तयार आहे. आता आपण चौथा प्रकार पाहणार आहोत.
हे पहा, या प्रकारे तेल लावून फोल्ड करून घ्यायचं आहे. आणि जेव्हा आपण त्रिकोणी पोळी बनवतो याच प्रकारे आपण फक्त काठांना मध्ये कुठेही लाटणं फिरवायचं नाही, काठालाच लाटणं फिरवायचं, म्हणजे काठही एकसारखे होतात आणि मध्ये आपोआपच पोळी छान त्रिकोणी होते. जर आपण मध्ये लाटणं फिरवलं तर पोळी गोल होईल आणि काठाला जर फिरवलं तर छान त्रिकोणी होईल. हे त्रिकोणी पराठे असे मस्त छान लागतात. हे पहा, हे पण प्रकारातली पोळी छान फुगते, मस्त लेअर येतात त्याला मध्ये. कणिक जेव्हा तुम्ही मळता तेव्हा दहा ते पंधरा मिनटं छान मुरू द्या आणि नंतरच पोळ्या करायला घ्या, म्हणजे पोळ्या छान येतील अगदी मऊसूद. आता आपण हा पाचवा प्रकार पाहणार आहोत. मी थोडंसं पीठ आधीच लावून घेतलं आहे आणि छान पूर्ण मोठी एक चपाती लाटून घेतली आहे आणि वरतून छान तेल लावून घ्यायचं आहे आणि सुरीच्या साहाय्याने हे पहा या प्रकारे कट करून घ्यायचं आहे. आता मी तेल लावलं आहे, तुम्ही याच्यावर तूप आणि मैदा मिक्स करूनही लावू शकता, म्हणजे छान लच्छा पराठा होईल आणि भरपूर लेअर होतील. पण मी हे नेहमीच्या कणकेनीच बनवते आहे, मी मैदा वापरलेला नाही आहे. हे पहा, ह्याला खूप छान लेअर येतात. मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठीही अशा प्रकारे आपण पोळ्या करू शकतो, म्हणजे मुलांनाही काहीतरी वेगळं आणि टेस्टी खायला मिळेल, कारण खमंग अशी पोळी तयार होते ही. हे पहा, त्याला छान लेअर सुटतात हळूहळू. ह्याला थोडंसं भाजताना मीडियम गॅसवरच भाजा, म्हणजे हा लेअर सुटतील आणि कपड्यामध्ये घेऊन जर असं दाबलं तर छान लेअर सगळे बाहेर येतील. हे पाहू शकता तुम्ही, मस्त छान लेअर आले. दुसऱ्या साईडनीही आणि छान खरपूस भाजली आहे पण. आता आपला सहावा प्रकार, या प्रकारे पोळी आपण तयार करून घ्यायची आहे. जशी आपण पहिल्यांदा त्रिकोणी पोळी तयार करून घेतली होती आणि पूर्ण लाटून घेऊया. आता याच्यावरती मी कांदा पात, तीळ आणि तिखट मीठ घेतलं आहे. तुम्ही हवं तर चाट मसाला घेऊ शकता. हे पहा, आपल्याला कधी कधी भाजी आवडत नसेल किंवा भाजी खायचं मन नसेल तर या प्रकारे पराठे करू शकता. म्हणजे खूप जास्त पसारा न करता, खूप जास्त स्टफिंग न करता अगदी सोप्या पद्धतीने हे पराठे होतात. थोडासा अजून मसाला ॲड करू शकता, जसं चाट मसाला किंवा धने पावडर.
आणि थोडंसं वरतून लाटून घ्यायचं आहे, बस एवढंच. आणि याला छान तेल लावून खरपूस भाजून घ्यायचं आहे. हे पराठे असेही कुठल्याही चटणीसोबत, लोणच्यासोबत छान लागतात. आपल्याच नेहमीच्या कणकेचे, पण थोडंसं एक वेगळा प्रकार होतो आणि दिसायलाही सुंदर दिसतात. मुलं नक्कीच आवडीनं खातील. कांदा पातच्या ऐवजी तुम्ही कोथिंबीर किंवा पालक वगैरे मेथी असंही लावू शकता. ही पराठा तयार आहे आपला. आता हा सातवा प्रकार असे गोल गोल करून घ्यायचा आहे, जसं तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये त्याप्रमाणे. परत मी थोडंसं तेल जास्त घेतलं आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेल कमी किंवा जास्त करू शकता. आणि हाताने आपल्याला एकसारखं गोल करून घ्यायचं आहे. हे पहा, या प्रकारे पीठ थोडंसं जास्त लागलं आहे, एक्स्ट्रा पीठ काढून टाका. जेव्हा तुम्ही पोळ्या करता तेव्हा पीठ जर चपातीला जास्त असेल तर चपाती कडक होते आणि आपण जे पीठ लावणार असेल ते नेहमी चाळूनच घ्यायचं, म्हणजे चपाती छान मऊ होते. हे पहा, ही छान अगदी मस्त फुगते. आणि ह्याला आपण एकावर एक तीन घड्या केल्यामुळं छान तीन लेअर येतात मधून, मस्त सॉफ्ट होते. आता ही छान भाजून झाली आहे. आता आपण पुढचा प्रकार बघूया. हे मी एक कणकेची छान एक पोळी तयार करून घेतली आहे आणि थोडंसं तेल टाकून घेतलं आहे. त्यात तिखट, थोडीशी कोथिंबीर आणि मीठ. आता हे सगळं छान पोळीला पसरून घ्यायचं. हे पहा, या प्रकारे थोडंसं लाटून घ्या, म्हणजे कोथिंबीर बाहेर नाही निघणार. आता ह्याला घड्या करून फोल्ड करून घ्यायचं आहे. हे बघा, तुम्ही जसं व्हिडिओमध्ये बघू शकता तसं एकावर एक असं फोल्ड करून घ्यायचं आहे आणि खाली लॉक करून घ्यायचं आहे, जेणेकरून पोळी बाहेर नाही निघणार. आता थोडंसं पीठ करून पीठ घेऊन कोरडी कणिक छान लाटून घेऊया. माझं पोळपाट स्टीलचं असल्यामुळं थोडंसं हलतं. हे पहा, आता छान खरपूस भाजून घ्यायचा आहे. हाही पराठा लोणच्यासोबत चटणीसोबत खूप छान लागतो. तुम्हाला माझ्या कुठल्या पोळीचा प्रकार आवडला नक्की कमेंट करून कळवा आणि अशाच वेगवेगळ्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे पहा, आपला मस्त कोथिंबिरीचा पराठा रेडी आहे.
आणि हा आपला शेवटचा प्रकार. मी छान एक चपाती लाटून घेतली आहे. ह्याच्यामध्ये भरपूर जिरं घालायचं आहे. जसं आपण जिरा बिस्किट खातो ना त्याच प्रकारे थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आणि थोडं दाबून घेऊन हाताला या प्रकारे सुरीने कट करून हा पराठा लाटून घ्यायचा आहे. पराठा मी त्रिकोणी केला, तुम्ही हव्या त्या आकारामध्ये करू शकता. हा पराठा जर तुम्ही चहा चपाती खात असाल तर त्याच्याऐवजी तुम्ही हा प्र पराठा ट्राय करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. खूप छान लागतो चहासोबत मस्त असा पराठा, संध्याकाळच्या चहासोबत किंवा सकाळी गरमागरम. ह्याला थोडंसं जास्त खरपूस भाजून घ्या. जिऱ्यानी ह्याला छान टेस्ट येते. जसं आपण जिरा बिस्किट वगैरे खातो, तूपच लावून भाजून घ्या म्हणजे मस्त टेस्ट येईल. हे पहा, या प्रकारे आपले संपूर्ण पराठे रेडी आहेत. चॅनलवर नवीन असतील तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.